अंशतः अनुदानित जुनी पेन्शन आश्रम शाळा शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात मंत्रालयात आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीकरिता शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांच्याकडून प्रयत्न करण्यात आलेले होते आणि या संदर्भात शिक्षक संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांकडून सदर माहिती समोर येत आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांनी घडवून आणलेली शिक्षक प्रश्नांची बैठक यशस्वी झाल्याचं सांगण्यात येत आहे. शिक्षकांच्या आजच्या बैठकीला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, कृषी मंत्री माननीय दादासाहेब भुसे, पाणीपुरवठा मंत्री माननीय गुलाबराव पाटील, उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत व गृह राज्य व शालेय शिक्षण राज्य मंत्री शंभूराज देसाई आणि नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांच्या उपस्थितीत आज दिनांक 3 जून 2024 रोजी दुपारी 2:15 ते 4:15 या वेळेमध्ये मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी सदर बैठक संपन्न झालेली आहे. यामध्ये काही महत्त्वपूर्ण विषयांवरती चर्चा झाली. 2005 पूर्वी नियुक्त परंतु 100% 2005 नंतर झालेल्या लोकांना जुनी पेन्शन लागू करण्यास माननीय एकनाथजी शिंदे पूर्णपणे सकारात्मक असून आचारसंहिता संपताच काही दिवसात हा प्रश्न निकाली लागणार. त्यानंतर अंशतः अनुदानित शिक्षकांच्या संदर्भात जे 20% 40% टप्पावाढ ही नैसर्गिक पद्धतीने नियमितपणे देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे शिक्षकांना 20% 40% अशी नैसर्गिक पद्धतीने प्रत्येक वर्षी आंदोलन करण्याची शिक्षकांना गरज पडली नाही पाहिजे. तर याविषयी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली आणि शिक्षकांना नैसर्गिक पद्धतीने पुढचा जो अनुदानाचा टप्पा आहे ती देण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. परंतु शिक्षकांकडून अशी देखील मागणी करण्यात येत आहे की सर्व शिक्षकांना 100% अनुदानित करण्यात यावं, कारण आता असंख्य शिक्षक हे रिटायर झालेले आहे, काही रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आहे आणि काही 5-10 वर्षात रिटायर होणारे. तर या शिक्षकांना थेट 100% सर्व शिक्षकांना अनुदान देण्यात यावे ही मागणी या ठिकाणी सर्वच शिक्षक पदवीधर आमदार यांनी येत्या काळामध्ये लावून धरायला पाहिजे आणि तशी निर्णय जो आहे तो माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून करून घेतला गेला पाहिजे.
मात्र आजच्या बैठकीमध्ये फक्त 20% आणि 40% टप्पावाढ ही नैसर्गिक पद्धतीने नियमितपणे देण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. आता मान्य करण्यात आलेलं आहे, मात्र प्रत्यक्ष मूर्तरूप याला कधी मिळेल आणि याला प्रत्यक्ष मूर्तरूप देण्याकरिता जो पाठपुरावा करावा लागणार आहे, शिक्षक संघटनांना यामध्ये काही मोठे सकारात्मक पद्धतीने निर्णय हे घ्यावे लागणार आहे. त्यानंतरच हे जो प्रश्न आहे तो मार्गी लागू शकतो. 100% अनुदान सुद्धा शिक्षकांना मिळू शकतं या सरकारकडून, परंतु त्याकरिता निश्चित पाठपुरावा जो आहे तो मोठ्या स्तरावरती निर्णय घेऊन हे प्रश्न सोडवले येत्या काळामध्ये जाऊ शकतात. त्याचसोबत आजच्या बैठकीमध्ये पुढचा जो विषय घेण्यात आलेला होता, आदिवासी आश्रमशाळेचे पगार नियमित व त्यांची वेळ येत्या जूनपासून 11 ते 5 होणार आहे, असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं या बैठकीमध्ये. तसेच विना अनुदानितवरून अनुदानितवर बदली व मान्यता आणि शालार्थ ID online करणार या संदर्भात देखील या विषयांवरती चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आश्रमशाळेचा ग्रेड पे 7व्या वेतन आयोगानुसार 4400 वरून 4800 वर करण्याचे परिपत्रक आजच निर्गमित होणार आहे, असं देखील शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जे आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते आणि पाठपुरावा करण्यात आलेला होता त्यांच्याकडून सांगण्यात आलेला आहे. प्राथमिक माहिती, सर्व अनुदानित शाळा व आश्रमशाळांना कला व क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यास त्वरित मान्य केले. 7व्या वेतन आयोगानुसार वेतनेतर अनुदान देण्यास मुख्यमंत्री अनुकूल असल्याचं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. यावेळी शिक्षक संघटनेचे विविध जे नेते आहेत हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. जुनी पेन्शन योजनेचे जे पाठपुरावा करणारे जे पदाधिकारी आहे ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. अमरावती विभागाच्या संगीताताई शिंदे देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. तसेच Mahendra Hinge, Pradeep Sangle sir, BK Nagare sir, Dinesh sir, Madhuri Metenge madam, Bandu Makhare sir, Sudarshanatai Trigunayat, तसेच शिक्षक नेते मोहन चकोर सर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष SB Deshmukh sir, जुनी पेन्शन योजनेचे पाठपुरावा करणारे जे सर आहे दिगंबर नारायण सर हे देखील या ठिकाणी, अशोकराव सोमवंशी सर हे देखील या बैठकीला उपस्थित होतं असं त्या ठिकाणी शिक्षकांकडून प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. आणखी देखील यामध्ये काही सविस्तर माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत.